आपण पाहतात Adarsh Bharat 24 News. Saoner शहरात रस्त्याने पायदळ जात असलेल्या तरुणाचा क्रेनच्या जबर धडकेत जागीच मृत्यू झाला. ही घटना रविवार 16 मार्चला दुपारी 3:45 वाजताच्या सुमारास गांधी चौक परिसरात घडली. मृतक विजय भीमराव दहाट, वय 36 वर्षे, राहणार मंगसा, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर येथील रहिवासी आहे. मृतक हा राजकमल चौकाकडून गांधी चौकाकडे पायदळ जात असताना क्रेन चालकाचे नियंत्रण सुटल्याने पायदळ जात असलेल्या तरुणास जबर धडक दिली. यात विजय क्रेनच्या चाकाखाली दबल्या गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. हितेश बनसोड यांच्या रुग्णवाहिकेने सावनेर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. येथील डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित करून शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आले. पोलिसांनी क्रेन ताब्यात घेतली असून सावनेर पोलीस पुढील तपास करीत आहे. सावनेर बसस्थानक ते गडकरी चौकापर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूला फुटपाथ दुकानदाराचे अतिक्रमण सतत वाढत आहे. त्यामुळे पायदळ जाणाऱ्यांना ऐन रस्त्यावरून जावे लागते. त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढत आहे. नगर प्रशासन व पोलीस प्रशासनाने याकडे लक्ष देऊन रस्त्यावरील वाढलेले अतिक्रमण त्वरित हटविण्यात यावे, अशी मागणी नगरवासियांकडून केली जात आहे.
Adarsh Bharat 24 न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.